महाड येथे सकल हिंदू समाजाचा मोर्चा, गोहत्या घटनेच्या निषेधार्थ मोर्चा, गोहत्या करणाऱ्यांवर कारवाईची मागणी. महाड येथे गोहत्या निषेधार्थ मोर्चा आज मोर्चा काढण्यात आलाय. त्यासाठी सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरलाय. चवदार तळे येथून मोर्चा प्रांताधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. चार दिवसांपूर्वी इसानी कांबळे येथील घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये हजारो नागरिक सहभागी झाले आहेत. प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन गोहत्या करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या निमित्तानं महाड शहरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
असे प्रयत्न होत असताना काही कार्यवाहींमधनं आम्हाला असं सांगितलं गेलं की हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःहून पुढे न जाता पोलीस प्रशासन बरोबर घेऊन जावं. त्याप्रमाणे पुढच्या कारवायांमध्ये पोलीस प्रशासन घेऊन कारवाया केल्या गेल्या. समाज निर्माण व्हायला लागलेला आहे. त्या जोडीने वारंवार हे हत्या रोखण्यासाठी प्रयत्न होत असले तरी त्याच्यामध्ये प्रशासनाकडनं ढिलाई होते असा आमचा समज झालेला आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं अर्थकारणही गुंतलेलं आहे असाही आमचा कार्यकर्त्यांचा समज झालेला आहे. आर्थिक व्यवहार करून ज्या आरोपींवरती टीप दिलेल्या असतात म्हणा, कारवाई करायला सांगितलेली असते म्हणा, यांच्याशी मोकळी.
सकल हिंदू समाज रायगड जिल्ह्याच्या वतीनं आजचा मोर्चा निघाला आहे. गौरक्षक कार्यकर्त्यांनी कतलीसाठी आणलेला गौवंश जो वाचवण्यासाठी म्हणून प्रशासनाला आग्रह धरला आणि तो गौवंश वाचवण्यासाठी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना घेऊन गेले असता प्रशासन अधिकारी पोलीस अधिकाऱ्यांवरती हमले झाले. या हमल्याच्या निषेधार्थ म्हणून आजचा हा मोर्चा होता. या सगळ्या रायगड किल्ल्याच्या आंतरराष्ट्रीय समुद्री सीमेवरून बऱ्याचदा गौमांस अवैध प्रकारे इथून वहन केलं जातं. मध्ये आमच्या एका गौरक्षक कार्यकर्त्यांनी कराचीला कुठचाही परवानगी न जाता जाणारी जहाजं, बकऱ्या भरून जाणारी जहाजं सुरुवातीला पकडली. आम्हाला संशय ज्या प्रकारे एकोणीसशे ब्याण्णवला शेकाडी बंदरावरती आरडीएक्स उतरलं, त्याच प्रकारे देशविघातक कारवाया या रायगड जिल्ह्याच्या समुद्रवर्ती भागात चालतात. दुर्दैवाने प्रशासन अधिकारी गंभीरतेने याची दखल घेत नाही आहेत, त्याच्यामुळे प्रशासनावर देखील हमला करायला या सगळ्या देशविरोधी शक्तींचं मनोधैर्य वाढत चाललेलं आहे. असं असताना इथल्या जागृत सकल हिंदू समाजाने हा मोर्चा काढला, प्रशासनाच्या निदर्शनास सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत आणि आवाहन केलं आहे की जर आत्ता यापुढे पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये एकही गोवंशाची हत्या जर झाली, त्यानंतर होणाऱ्या घटनेसाठी प्रशासन जबाबदार राहील. या प्रकारे निवेदन देऊन आजचा मोर्चा इथं संपन्न केलेला आहे.